नमस्कार. आज 10 मे 2024, वार आहे शुक्रवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, लोकसभा निवडणूक, जिहाद विरुद्ध विकास, गृहमंत्री अमित शाह यांचा काँग्रेसवरती हल्लाबोल. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आपल्यासाठी अगदीच कामाची आहे. 250 जागांची वाढ करून सुधारित जाहिरात प्रसिद्ध, MPSC पदभरतीत मराठा आरक्षण लागू झालेलं आहे. त्यानंतर जाहिरातीत अनुसरून अराखीव, खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून अर्ज केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गातील आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे. म्हणजेच काय, याच्यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी EWS या आरक्षणाचा लाभ घेऊन फॉर्म भरलेला होता MPSC राज्यसेवेचा, त्यांनी आता SEBC म्हणजेच काय, socially and educationally backward classes या कॅटेगरीमधून ते अर्ज भरू शकतील. म्हणजे जे मराठा आरक्षण लागू झालेलं आहे ते SEBC कॅटेगरीतलं आहे, तिथून परत एकदा ते अर्ज भरू शकतील. त्यासोबतच ज्या विद्यार्थ्यांचं वय बसलेलं नव्हतं त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना वयामुळे अर्ज करता आलेलं नव्हतं त्यांना परत एकदा अर्ज करण्याची संधी मिळालेली आहे. कारण पहा, SEBCच्या आरक्षणामधून तिथं तरतूद आपल्याला मिळालेली आहे. I hope या बातम्या आपल्यासाठी अगदीच समजलेल्या असतील. त्यानंतर पुढे चला, विदर्भात पुन्हा अवकाळीचे तांडव, RTE प्रवेशांबाबत पेच, खाजगी शाळांची नवी सबब. आता पहा, हे जे सर्व बातम्या आहेत त्या आपल्यासाठी खऱ्या अर्थाने पाहिलं तर गरजेच्या नाही, कारण RTEबद्दल आपण याच्यापूर्वीच पाहिलेलं आहे. व कालचं पहा, मृणाल सरांनी पण टेलिग्रामला मेसेज केलेला होता RTEबद्दल, म्हणजे महाराष्ट्राची केस वगैरे त्यांनी दिलेली होती, बरोबर. पण पहा, ती केस आपण ऑलरेडी डिस्कस केलेली आहे. म्हणजे पहा, आपण जे जे परीक्षेचे योग्य आहे ना ते ऑलरेडी डिस्कस करतो, त्यामुळे विश्वास ठेवा की जे जी बातमी कामाची वगैरे वाटेल ना ती मी नक्कीच कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर पुढे चला, लोकसंख्येच्या अहवालावरून वादंग, ऐन निवडणुकीत प्रसिद्ध झालेल्या आकडेवारीवरून विरोधकांचा भाजपवरती हल्लाबोल. आता ही आकडेवारी कोणी काढलेली आहे? PMOने काढलेली आहे. ओके, ठीक आहे, पण आपल्यासाठी ही आकडेवारी गरजेची आहे का? तर बिलकुल नाही. ओके, असं का म्हणतोय मी, कारण सेन्सस आपली ही आकडेवारी चांगल्या पद्धतीने देईल, सेन्ससवरती भरोसा असतो. आता अगदीच PMOने काढलेलं आहे, ठीक आहे, मान्य करूयात, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची ती आकडेवारी आहे, परंतु ती 2015पर्यंतची ती आकडेवारी आहे, 1950 ते 2015 अशा पद्धतीची ती आकडेवारी वगैरे आहे. व ती आकडेवारी आपण अगदीच ज्या योजना वगैरे बनतील ना त्याला आपण पूरक मानू शकत नाही, कारण सेन्सस पुढल्या वर्षी कदाचित, आता अगदी पहा यावर्षी इलेक्शन आहे, त्यानंतर 2025ला कदाचित आपल्याकडे सेन्सस होईल व 2026ला जे डिलिमिटेशन कमिशन आहे ते परत एकदा येऊ शकेल अशी आपल्याला जास्त तीव्रता तिथं दिसते. त्यामुळे अगदी थोडंसं वेळ थांबा व सेन्सस आल्यानंतर ती आकडेवारी पाठ करूयात. जर शक्य झालं पहा, अशा पद्धतीच्या न्यूज विचारले जातच नाहीत, म्हणजे शक्य झालं तरी वाचू नका, कारण MPSC आणि UPSC अशा पद्धतीचे जे अगदीच क्रिटिकल किंवा म्हणजे क्रिटिक्स टाईप ज्या न्यूज वगैरे असतात ना त्यावरती थोडंसं सांभाळूनच घेण्याचा प्रयत्न करत असते UPSC किंवा MPSC पण. संवैधानिक आयोग आहेत व काळजी करू नका, त्या पेपरला वगैरे हा आकडेवारी येणार नाही. 2011चीच जर लोकसंख्या जरी पाठ केला त्याच्याऐवजी तर ते बेटर असेल कदाचित. ओके, त्यानंतर पुढे चला, फक्त ही इलेक्शनचं वगैरे देण्यात आलेलं आहे त्यामुळे स्किप केलं मी पण.
त्यानंतर पुढे पहा, लोकमानस लोकांचे विचार वगैरे दिले. त्यानंतर आज व्यवसायाचे विवेकी स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे, आर्टिकल 19मध्ये दिलेलं आहे पहा. ओके, व त्या दिवशी आपण आर्टिकल 19 म्हणजे परवा दिवशी 8 तारीख 8 मे 2024चा जो व्हिडिओ जर पाहिला तर त्यामध्ये आर्टिकल 19ला आपण चांगल्या पद्धतीने डिस्कस केलेला आहे. त्यातील जे 6 अधिकार आहेत ना ते मी सांगितलेले होते, त्यामुळे परत एकदा तुम्ही मागचा व्हिडिओ पाहायचा आहे किंवा जर पाहिलेलं होतं त्या दिवशी तर परत एकदा तुमचे जे नोट्स आहेत त्याला रिवाईज करण्याचा प्रयत्न करायचा आहे तुम्हाला. ओके, आपण वापस तिथे जाणार नाही आहे. आर्टिकल 19ला जरी केलं नाही तर पहा प्लीज बॅकवर्ड लिंकेजेस म्हणून आर्टिकल 19ला परत एकदा तुम्ही करून घेऊ शकता. ओके, आर्टिकल 19 तुमच्यासमोर ठेवलेला आहे. त्यानंतर पुढे उष्मा उसळला कान्ना झाका, पंतप्रधानांचा जनाधार देशभर, तर पित्रोदा यांच काँग्रेसमध्येही सर्वांचा टेकू नाही, जो हात काढला गेला हे बरे झाले. सर्वांना माहिती आहे, म्हणजे काल आपण न्यूजपेपर घेतलं नाही तरी पण पहा, काल सॅम पित्रोदा यांनी काँग्रेस पदाचा काँग्रेसचं जे अध्यक्ष काँग्रेसमधील जे मेंबरशिप वगैरे होती ना ते त्यांनी त्याचा राजीनामा वगैरे दिलेला आहे. व हेरिडिटरी टॅक्स ही कन्सेप्ट वगैरे कुठून आली किंवा भारतामध्ये त्याची चर्चा कशामुळे व्हायला लागली तर सॅम पित्रोदा हेच त्याचे जनक असं म्हणू शकतो तुम्ही. ओके, मग पहा त्यामुळे त्यांनी अगदी जे ओव्हरसीज काँग्रेसचे जे अध्यक्ष वगैरे होते ते त्याचा त्यांनी राजीनामा दिला, ते ठीक आहे. पण पहा त्यामधून आपल्याला त्यामधून आपल्याला हेरिडिटरी टॅक्स थोडंसं अभ्यासायला मिळालं. त्यानंतर पुन्हा गेल्यानंतर लगेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी टीका केली की अदानी आणि अंबानी यांच्यापासून राहुल गांधींना किती पैसे वगैरे मिळालेत किंवा कालाधन. ओके, मग त्यांनी जे शब्द वगैरे म्हटले कालाधन वगैरे किंवा म्हणजे तशा पद्धतीने टेम्पो भरभर पैसा वगैरे गेलेला आहे, मग अगदीच ते त्यांच्याच जाळामध्ये वगैरे 2016ला जी नोटबंदी वगैरे झाली कालाधन व्हॅनिश करण्यासाठी, मग ते परत भारत देशामध्ये आहे की काय अशा पद्धतीने टीकास्त्र करणारा हा लेख देण्यात आलेला आहे सॅम पित्रोदा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी. आता दोघांची पण तिथे कम्पॅरिझन होऊ शकत नाही पहा दोघांचं पण या लेखमध्ये केलेलं आहे, त्यामुळे मी या लेखला काहीच हायलाईट वगैरे केलं नाही. शक्य झालं तर वाचून घ्या, अन्यथा काही गरजेचं नाही, स्किप करू शकता हा लेख. फक्त यामधील जे क्रक्स काय होतं ते सांगायचं म्हणून मी एवढं सांगितलं तुम्हाला. त्यानंतर पुढे निवडणूक काळातले डिजिटल सुरक्षा आव्हान. आता पहा हा लेख पण खऱ्या अर्थाने जर पाहिला तर याचा काही पुरावा आपल्याला देता येणार नाही व अशा पद्धतीचा लेख आपल्यासाठी गरजेचा नाही. हां, सायबर सिक्युरिटी आपल्यासाठी खूप गरजेची आहे पहा, UPSC आणि MPSCसाठी GS 3मध्ये हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. सायन्स टेक्नॉलॉजीचं जर बुक वाचला तर ते बेटर असेल, पण यामध्ये काही त्यांनी उपाय दिले नाहीत, फक्त त्यांनी वरवर बोलणं केलेलं आहे की सायबर सिक्युरिटीमुळे असं होऊ शकतं किंवा असं हे. आता हे डीप फेक आपल्याला माहिती आहे. ओके, रश्मिका मंदाना यांचा जे व्हिडिओ वगैरे पूर्वी व्हायरल झालेला होता पहा, ते डीप फेक वगैरे सर्वांना माहिती आहे, त्याबद्दल काळजी नाही. पण याचे इम्पॅक्ट कसे होतील वगैरे किंवा म्हणजे वरवर चर्चा आपल्यासाठी काही कामाची नसते. तर आपण जर सिलेबस पाहिलं तर ते बेटर असेल आपल्या याऐवजी. ओके, त्यामुळे फक्त एक रिपोर्ट आलेले, त्या रिपोर्टचा आपण इथं थोडंसं डिस्कशन घेण्याचा प्रयत्न करूयात. तर पहा Threat Detection Intelligence Centre, okay, Threat Detection Intelligence Centre यांनी यंदा रशिया आणि चायना हे दोन देश जे आहेत ना यांनी अमेरिका, भारत अशा मोठ्या देशांमध्ये ज्या निवडणुका चालू आहेत त्यामध्ये इंटरफेअर करू शकतील असं त्यांनी अहवाल दिलेला आहे. ओके, मग आता अहवाल आलेला आहे व त्याला तर भारतामध्ये इलेक्शन चालू आहेत, पण अशा पद्धतीचं काहीच अद्याप तरी उघडकीस आलेलं नाही आहे. त्यामुळे ही न्यूज वाचून आपण आपलं म्हणजे संपूर्ण सिलेबसचं वगैरे हे काय म्हणतो आपण किंवा झोप उडवून वगैरे घ्यायची का, तर बिलकुल नाही. त्यामुळे हे स्किप करा ना. ओके, यांनी फक्त वरवर चर्चा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण डायरेक्टली जर वरवर चर्चेला जर आपण सिरियसली मानून जर सायबर सिक्युरिटीकडे जर वळलो तर ते खूप घातक असेल आपल्यासाठी पण. त्यामुळे मी या न्यूजला स्किप केला आहे. व त्यांनी EVMबद्दल पण चर्चा उठवलेली आहे पहा. पण सुप्रीम कोर्टाचं काल परवाच नुकतंच जजमेंट आलेलं आहे की EVMबद्दल काही शंका वगैरे मनात बाळगू नका व VVPATमध्ये पण जर काही तुम्हाला वाटलं असेल तर त्यांनी दिलेलं आहे लागलीच म्हणजे 7 दिवसाच्या आत, सॉरी म्हणजे 48 तासाच्या आत काय करायचं आहे, ज्या म्हणजे निकाल लागल्याच्या 48 तासाच्या आत उमेदवारांनी VVPATबद्दल लगेच त्याचं पण व्हेरिफिकेशन वगैरे करण्यासाठी काय करायचं आहे, निवडणूक आयोगाला पत्र वगैरे किंवा तशा पद्धतीने याचिका दाखल करायची आहे. मग त्यावरती लगेच त्यांनी काय हे देणार आहेत म्हणजे रिझल्ट वगैरे VVPATचा पण तिथं मोजणी वगैरे केली जाणार आहे असं सुप्रीम कोर्टाचं ऑलरेडी जजमेंट आलेलं आहे. त्यामुळे आपण EVMबद्दल परत एकदा पहा टीकास्त्र वगैरे करू शकत नाही किंवा त्याच्यावरती परत एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित करू शकत नाही, कारण सुप्रीम कोर्टाचं ते जजमेंट आहे व सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटवरच तुम्ही जर जेव्हा प्रश्नवाचक चिन्ह जर आपण उचलत असू तर ते काय असेल, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट. हां, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट इथं काय झालं, बॅकवर्ड लिंकेजेस आलं, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट, कारण 2 वर्षापूर्वी हे चर्चेत होतं, आता सध्याला येणार नाही, याच्यापूर्वी पण UPSCला आलेला प्रश्न आहे हा, स्किप करू शकता. आता हे बालकी खाल निकालना या टाईप आहे, त्यामुळे काही काळजी करू नका, स्किप करू शकता. ओके, त्यानंतर काल मान्यवरांना पद्मश्री पुरस्कारांनी काल सन्मानित करण्यात आलेला आहे. ओके, त्यानंतर पुढे चला, इथे पण पहा म्हणजे loksattaमध्ये आजच्या काहीच गरजेच्या बातम्या नाहीत, ते बालकी खाल निकालना अशाच पद्धतीने थोडंसं झालेलं आहे. त्यानंतर आजच्या the हिंदूमध्ये पण पहा जास्त काही बातम्या आपल्यासाठी गरजेच्या नाहीत, एडिटोरियल स्किप करू शकता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि USA याच्याबद्दल आहे, स्किप केलेलं आहे दोन्ही पण मी. ओके, म्हणजे जास्त काही बातम्या गरजेच्या नव्हत्याच. त्यानंतर आहे रवीश कुमार यांचे इंटरव्ह्यू. सर्वांना माहिती आहे नुकतंच रवीश कुमार यांचे 1 करोड I think followers वगैरे झालेले आहेत यूट्यूबवरती. मग त्याबद्दल द हिंदूने त्यांची मुलाखत वगैरे घेतलेली आहे. मग त्या मुलाखतमध्ये त्यांचं विचार आहेत की जे TV चॅनलची जी मीडिया वगैरे आहे ते रिप्लेस होईल का यूट्यूब मीडियाने वगैरे, पण हे आपल्यासाठी गरजेचं आहे का, किंवा म्हणजे तशा पद्धतीचे UPSC पण प्रश्न विचारेल का. तर पहा UPSCसाठी हे न्यूज आपल्यासाठी गरजेचे नाही. हां, शक्य झालं तर तुम्ही रवीश कुमार यांचा इंटरव्ह्यू आहे त्यामुळे तुम्ही वाचून घेऊ शकता, पण मी रेकमेंड करत नाही. UPSCसाठी पहा आता फक्त 35 दिवस राहिलेले आहेत व अशा सिच्युएशनमध्ये जर तुम्ही अशा पद्धतीने फक्त याच गोष्टींमध्ये जर बसलात तर ते अगदी चुकीचं असेल, त्यामुळे स्किप केलं मी. त्यानंतर आता या न्यूजसाठी मी हे संपूर्ण 10 मिनिट थोडंसं हे केलेलं आहे, काय म्हणतो आपण फिरून फिरून आलो, तर हे न्यूज आपल्याला पाहायची आहे व त्यानंतर आपण थांबणार आहोत. ओके, हे न्यूज अगदीच महत्त्वाची आहे. पहा, reservation within constitutional bounds.
आता पहा, आपला भारत देश 1947ला स्वतंत्र झाला व अगदीच 1950पासून आपली भारतीय संविधान जे आहे ती अंमलबजावणी चालू झाली, बरोबर आहे. मग 1950ला अंमलबजावणी चालू झाल्यानंतर आपल्या भारतीय संविधानामध्ये एक सेक्शन आहे पहा, समानतेचा हक्क. ओके, पार्ट 3मध्ये समानतेचा हक्क आहे. मग इथे आर्टिकल 15 तुम्ही वाचू शकता, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणांवरून भेदभाव करण्यास मनाई आहे. मग आता पहा 1950ची रिझर्वेशन पॉलिसी, मग आता आपण असं काय झालं की ज्यामुळे आपण आज चर्चा करत आहोत, तर पहा आज दोन कारण आहेत ज्यामुळे मी ही रिझर्वेशनची जी पॉलिसी आहे ती परत एकदा चर्चेला घेतलेला आहे. एक म्हणजे MPSCने काय केलेलं आहे, SEBCचं आरक्षण लागू केलेलं आहे. म्हणजेच काय, सोशली अँड एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासेसचं जे आरक्षण आहे, म्हणजे मराठा कम्युनिटीसाठीचं जे आरक्षण आहे ते लागू केलं. त्यानंतर सेकंड काय आहे केस, आपल्याला अगदीच जेव्हा प्रचारामध्ये BJP यांच्यामार्फत काय म्हटलं जात आहे की मुस्लिमांना ते आरक्षण वगैरे दिलं जाईल, म्हणजे जे OBCचं आरक्षण आहे ते काढून घेतलं जाईल व मुस्लिम कम्युनिटीला वगैरे ते आरक्षण दिलं जाईल वगैरे, या संदर्भातचे थोडीशी चर्चा येत आहेत. व OBC आरक्षण हे सध्याला काय आहे चर्चेचा मुद्दा बनलेला आहे प्रचारामध्ये निवडणुकीसाठी. आता ते पहा, ते निवड म्हणजे आपल्यासाठी काही गरजेचं नाही. खरं अर्थाने जर पाहिलं ना तर धर्माच्या बेसिसवर जे आरक्षण वगैरे दिलं जाणार आहे ना ते अगदी चुकीचं आहे, किंवा म्हणजे ते जो प्रचार केला जात आहे ते अगदी चुकीचं आहे. इथं पण दिलेलं आहे पहा ते, ओके, फक्त ते माझे व्ह्यूज नाही आहेत. तर पहा बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्राइन जर तुम्ही संविधान जर वाचलात, भारतीय संविधानाची कॉपी मी इथं आणलेली आहे. आता पहा 2014ची ही कॉपी आहे, दुर्दैवाने आपल्याकडे नवीन संविधान वगैरे छापण्यात आलेलं नाही आहे. इथे काय म्हणत आहे मी, तर जे बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्राइन आहे त्याला बदलता येणार नाही आपल्याला, कारण तिथे सुप्रीम कोर्ट ऑलरेडी आहे. काय आहे Supreme Court? Custodian of Indian constitution असा UPSCना प्रश्न पण आलेला होता. I think 2014मध्ये UPSCने प्रश्न विचारला होता की कोण आहे custodian of Indian constitution, sorry 2015चा हा प्रश्न आहे. तर सुप्रीम कोर्ट हा कस्टडियन ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन आहे, तर हे लक्षात ठेवा. मग पहा यामध्ये धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई आहे, बरोबर. मग धर्मावरून भेदभाव करू शकत नाही आपण भारतीय संविधानानुसार, बरोबर. I hope तुम्हाला समजलेलं असेल समानतेचा हक्क. व जर हे जर झालं तर काय असेल, सुप्रीम कोर्ट डायरेक्टली तिथे null and void declare करू शकेल एखादा कायदा, ओके. त्यामुळे जे मुस्लिम कम्युनिटी किंवा OBC बाबतचं वगैरे जे आरक्षणाचा जे प्रचार वगैरे सध्याला होत आहे ते अगदी चुकीचं आहे. त्यानंतर आता आपल्याला SEBCचं आरक्षणाची कन्सेप्ट वगैरे थोडंसं पाहायची आहे. त्यामुळे मी पहा तुम्हाला कुठे घेऊन गेलो होतो, 1947ला भारत स्वतंत्र झाल्यानंतर, ओके, 1950ला आपलं भारतीय संविधान अस्तित्वात आलं. मग पहा 1947च्या पूर्वी पण आपल्याकडे काय रिझर्वेशनची पॉलिसी होती, जसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणी रिझर्वेशन लागू केलेलं होतं, तर अगदीच राजर्षी शाहू महाराज यांनी काय कोल्हापूर संस्थानामध्ये त्यांनी रिझर्वेशन लागू केलेलं होतं, बरोबर. मागासवर्गीय यांच्यासाठी त्यांनी 50% डायरेक्टली आरक्षणाची तरतूद केलेली होती, बरोबर. अगदी त्याच धर्तीवर पहा हा आपला प्यारा भारत आहे व इथे जर तुम्ही पाहिलात तर इथे मद्रास प्रोव्हिन्समध्ये देखील आरक्षणाची तरतूद ऑलरेडी एक्झिस्ट होती, बरोबर. मद्रास प्रोव्हिन्समध्ये देखील ऑलरेडी रिझर्वेशनची तरतूद एक्झिस्ट होती. मग पहा, ती तरतूद भारत स्वतंत्र झाल्यानंतर देखील तशाच पद्धतीने कंटिन्यू होती. भारत स्वतंत्र झाल्यानंतर देखील तशाच पद्धतीने कंटिन्यू होती. तसं का कंटिन्यू होती? तर पहा, आपल्या भारतीय संविधानामध्ये काय कलम होतं, एक कलम टाकण्यात आलं होतं आर्टिकल 16. आर्टिकल 16मध्ये काय दिलं होतं पहा, सार्वजनिक सेवा योजनाबाबत सार्वजनिक सेवामध्ये सार्वजनिक सेवा योजनाच्या बाबींमध्ये समान संधी इथं ऑलरेडी देण्यात आलेली होती. व त्यातील कलम 4 वाचा, या अनुच्छेदातील कोणत्याही गोष्टीमुळे राज्याच्या नियंत्रणाखाली सेवांमध्ये नागरिकांच्या ज्या कोणत्याही मागासवर्गाला राज्याच्या मते पर्याप्त प्रतिनिधित्व मिळाले नाही अशा मागासवर्गाकरिता नियुक्त्या किंवा पदे राखून ठेवण्याकरिता कोणतीही तरतूद करण्यास राज्याला प्रतिबंध होणार नाही. म्हणजे राज्य सरकार काय मागासवर्गीयांसाठी जर त्यांना वाटलं ना की यांना परिपूर्णरित्या तिथे टक्केवारी मिळाली नाही तर त्यांनी काही तिथे तरतूद करू शकतील असं 16(4) ऑलरेडी देण्यात आलेलं होतं भारतीय संविधानाच्या मूळ प्रतीमध्ये. ओके, थोडीशी ही वकिली भाषा आहे किंवा क्लिष्ट वाटेल तुम्हाला भारतीय संविधानाची भाषा, पण माझ्या मते तुम्हाला हे समजलेलं असेल. त्यानंतर 15(4) पण काय दिलेलं आहे पहा, सॉरी 15(3) पहा, कोणत्याही गोष्टीमुळे स्त्रिया व बालके यांच्याकरिता कोणतीही विशेष तरतूद करण्यास राज्याला प्रतिबंध होणार नाही. म्हणजे पहा, इथे त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे की काही बाबतीमध्ये राज्य सरकार काय करेल तर थोडंसं भेदभाव करू शकेल असं इथे डायरेक्टली देण्यात आलेलं होतं भेदभाव. ओके, भारतीय संविधानामध्ये ऑलरेडी देण्यात आलेलं होतं की थोडंसं भेदभाव करू शकेल, पण धर्म, वंश, जात, लिंग या कारणावरून भेदभाव तिथं केला जाणार नाही, हे मूळ कारण होतं. पण त्याच्यामध्येच त्यांनी 15(3) ऑलरेडी देऊन ठेवलेलं होतं. मग झालं काय पहा, मद्रास प्रोव्हिन्समध्ये ऑलरेडी काय होतं, आरक्षण लागू होतं. ओके, मग आरक्षण लागू झाल्यानंतर नेमकी प्रॉब्लेम काय झाली पहा, 1950ला एक केस गेली मद्रास हायकोर्टामध्ये. मग ते हायकोर्टापासून पुढे कुठे गेली, सुप्रीम कोर्टामध्ये. मग सुप्रीम कोर्टामध्ये केस गेल्यानंतर त्या केसचं नाव झालं पहा Champakai Dorairajan versus state of Madras. Champakai Dorairajan versus state of Madras. Okay, या केसमध्ये रिझर्वेशनच्या पॉलिसीबद्दलच ही केस गेली. का असं केस गेली पहा, तर चंपकाई दोराजन या व्यक्तींना काय पाहिजे होतं, मेडिकल इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन पाहिजे होतं, पण त्यांना ते ॲडमिशन मिळत नव्हतं. का तर त्यांना अगदीच रिझर्वेशनची सीट सॉरी म्हणजे त्यांची जी सीट आहे ना ती रिझर्व व्यक्तीला तिथं मिळालेली होती. ओके, एका रिझर्व व्यक्तीला त्यांची सीट मिळाली, त्यामुळे ते गेले हायकोर्टामध्ये. हायकोर्टामधून परत ते कुठे गेले, सुप्रीम कोर्टामध्ये. मग सुप्रीम कोर्टाच्या नजरेला इथं काय भेटलं पहा, धर्म, वंश, जात, लिंग या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई आहे असं त्यांना मिळालं. व पहिल्यांदा पहा, जेव्हा भारतीय संविधान मूळ कॉपी होती ना त्यावेळेस 1, 2, 3 ही तीनच कलमं तिथे ऑलरेडी एक्झिस्ट होती. ओके, व फंडामेंटल राईट काय आहे, अगदीच मोठा आहे DPSP पेक्षा. ओके, मग इथे सुप्रीम कोर्टाने तेच निदर्शनास आणलं की बाबा तुम्ही इथं काय करत आहात, भेदभाव करत आहात. चंपकाई दोराजन केसमध्ये सुप्रीम कोर्टाने हेच निदर्शनास आणून दिलं की तुम्ही काय भेदभाव करत आहात का, तर एखाद्या व्यक्तीला कॉलेजमध्ये सीट मिळण्यासाठी तुम्ही काय तिथं भेदभाव वगैरे करू शकत नाही. इथं लिंग असू द्या किंवा धर्म असू द्या किंवा जात असू द्या, या गोष्टींवरून तुम्ही भेदभाव तिथं करू शकणार नाही. त्यामुळे फंडामेंटल राईट इथं व्हायोलेट होत आहे, DPSP इथं कमी आहे. ओके, DPSP कमी येतं व फंडामेंटल राईट हे मोठे आहे असं त्यांनी निदर्शनास आणून सुप्रीम कोर्टाने काय केलं, स्ट्रक डाऊन केलं. मद्रास प्रोव्हिन्समधील जे आरक्षण वगैरे होतं ते त्यांनी काय केलं, डिसोबे वगैरे करण्याचा प्रयत्न केला. सॉरी, म्हणजे सुप्रीम कोर्टाने ते नल अँड व्हॉइड मद्रास प्रोव्हिन्समधलं आरक्षण वगैरे डिलीट करून टाकलं. ओके, मग पहा त्यावेळेस लगेच ऑलरेडी डॉक्टर BR Ambedkar तिथे ऑलरेडी प्रेझेंट होते असं म्हणू शकतो आपण. मग पहा डॉक्टर BR Ambedkar यांना पण ती चूक आपली समजून आली की बाबा आपण इथे मागासवर्गीयांसाठीचं जे आरक्षण वगैरे आहे तिथं आपण तरतूद केली नाही, इथं महिलांसाठी आणि बालकांसाठी तर केलेलं आहे. व पहा 16(4) काय केलेलं आहे आपण, तर मागासवर्गीयांसाठी आपण ऑलरेडी तरतूद केलेली आहे, पण 15च्या जे 15वं कलम आहे त्यामध्ये आपण कुठेच आरक्षणाची तरतूद वगैरे आणून ठेवली नाही. मग हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं ना की अशा पद्धतीचे पुणे पण केसेस वगैरे होतील, मग त्यावेळेसच त्यांनी लगेच काय केलं, 1951मध्ये पहिली घटनादुरुस्ती झाली. 1951मध्ये पहिली घटनादुरुस्ती आहे पहा, first constitutional amendment act pass झालं व त्यानुसार कलम 15(4) हे फक्त जोडण्यात आलं. पहिल्या घटनादुरुस्तीने फक्त कलम 15(4) हे जोडण्यात आलेलं होतं व 15(5) जे आहे ते पुन्हा जोडण्यात आलेलं आहे. OBCसाठीचं हे आरक्षण असेल. ओके, थोडंसं वाचायला थोडंसं क्लिष्ट जातं, पण जेवढं सांगायचं आहे ना ते थोडंसं तुम्ही ग्रास्प करून घ्या. ओके, पहिली घटनादुरुस्तीने काय केलं, 1951मध्ये जी पहिली घटनादुरुस्ती झाली ना त्यामध्ये समानतेचा हक्क याला थोडंसं अमेंड केलं व त्यामध्ये टाकण्यात आलं की सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गाच्या उन्नतीकरिता आणि अनुसूचित जाती व जमाती, सॉरी अनुसूचित जाती व जनजाती म्हणजे जे काय SC आणि ST यांच्या उन्नतीकरिता राज्य सरकारला कोणत्याही राज्य सरकारला विशेष तरतूद करण्यापासून कोणीही प्रतिबंध करणार नाही असं त्यांनी काय तिथं पहिली घटना दुरुस्ती करून कलम 4 तिथं टाकण्यात आलं. ओके, मग पहा हे इथे पहा 15(4) आता काय झालं, भेदभाव करण्यास मनाई होती ना, पण आता इथं काय झाली, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या सोशली अँड एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासेससाठी इथं काय दिली, राज्य सरकारला प्रोहिबिशन तिथं काढून घेण्यात आलं की बाबा तिथं भेदभाव म्हणजे आता काय राज्य सरकार तिथं भेदभाव करू शकतं. ओके, म्हणजे SC आणि ST त्यासोबतच अन्य कोणते बॅकवर्ड क्लासेस जर असतील तर त्यांच्या उन्नतीकरिता राज्य सरकार तिथं काय भेदभाव करू शकतं असं इथं काय डायरेक्टली तरतूद करण्यात आली. त्यामुळे पहा socially and educationally backward classes इथं आरक्षण तशा पद्धतीने इथं तरतूद आली. ओके, मग त्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे चंपकाई दोराजन केस. ओके, हे झालं डन. मग त्यानंतर पहा बॅकवर्ड क्लासेस इथं एक शब्द आला, backward classes, socially and educationally backward classes हा शब्द आला. मग पहा पुन्हा तसंच सरकार 1951 पासून पुन्हा म्हणजे सरकारच्या मागे दुसरे कारणं वगैरे लागली व त्यामुळे हे बॅकवर्ड क्लासेस हा जो शब्द डॉक्टर BR Ambedkar यांनी टाकलेला होता तो त्या शब्दाकडे दुर्लक्ष झालं. ओके, जास्त जणांनी त्यावरती विचार केला नाही. पण ज्यावेळेस इमर्जन्सी वगैरे सुटून आली, त्यानंतर मोरारजी देसाई सरकार वगैरे आलं, त्यांनी एक समिती स्थापन केली, मंडल आयोग स्थापन केलं. ओके, मंडल आयोग स्थापन केलं, पण त्यांचं पण सरकार कोसळलं. मग त्यानंतर हे जे मंडल आयोगाची जी रिपोर्ट आहे ना ती 1990मध्ये लागू झाली. ओके, 1990मध्ये ही रिपोर्ट लागू झाली. मग त्यावेळेसच लगेच कोणती केस आली आपल्याकडे, मंडळ आयोगाची जी केस आहे ना ती पुढे आली व 1990ला मंडळ आयोगाच्या रिकमेंडेशननुसार 27% OBCचं आरक्षण तिथं लागू झालं. हे जे 27% आरक्षण होतं ना पहा, तर हे 52% जनतेसाठी देण्यात आलेलं होतं. ओके, मग हे जेव्हा मंडळ आयोगाची केस जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये गेली, मग सुप्रीम कोर्टाने लगेच त्याला आपण तिथे 50% जी कॅप आहे ना त्याला व्हॅलिड करून ठेवलं. ओके, म्हणजे त्याला म्हटलं की आता हे 50% कॅप असंच आपण राहू द्यात, याच्या पुढे आता कोणी आरक्षण वगैरे देऊ नका. पण इथे पण त्यांनी काय दिलं, एक्सेप्शनल असा एक शब्द टाकला जजमेंटमध्ये. सुप्रीम कोर्टाने एक्सेप्शनल केसेसमध्ये अशा पद्धतीने तिथे एक जजमेंट एक शब्द टाकला एक्सेप्शनल, व त्यावेळेस हे 50% जी मर्यादा आहे ना त्याला आपण ओलांडून जाऊ शकतो असं त्यांनी सांगितलं. मग त्यामुळेच पहा तमिळनाडूमध्ये आज देखील एक्सेप्शनल केसेसनुसार तिथं काय आरक्षणाची तरतूद आहे तमिळनाडू राज्य सरकारमध्ये. पण मराठा रिझर्वेशनच्या केसमध्ये हेच प्रॉब्लेम येत आहे की तिथं एक्सेप्शनल केस हे राज्य सरकार तिथं सुप्रीम कोर्टाला तिथं तशा पद्धतीने प्रूव्ह करू शकत नाही आहे. ओके, त्यामुळे मराठा आरक्षण स्ट्रक डाऊन होत आहे सुप्रीम कोर्टामध्ये, कारण तिथं एक्सेप्शनल केस जी आहे ना ती तिथं प्रूव्ह होत नाही आहे. ओके, I hope तुम्हाला हा पॉईंट समजलेला असेल. मग पहा 1990मध्ये OBCचं रिझर्वेशन मिळालेलं होतं, सॉरी OBCंना रिझर्वेशन देण्यात आलेलं होतं. पण हे रिझर्वेशन फक्त कुठे देण्यात आलेलं होतं, तर ते रिझर्वेशन दिलेलं होतं फक्त नोकरी संदर्भात ते आरक्षण होतं. पण अद्याप ही त्यांना कुठे शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षण दिलं गेलं होतं का, तर बिलकुल नाही. मग शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षण देण्यासाठी पहा तिथं आणखीन एक तरतूद करावी लागली, जी की इथं फक्त बॅकवर्ड क्लासेस अशा पद्धतीने होती, सॉरी इथे socially and educationally backward classes संदर्भात होती. मग त्यांना शैक्षणिक संस्थांमध्ये अशा पद्धतीची तरतूद मिळत नव्हती. यासाठी पहा परत एकदा त्यांना पाचवं कलम टाकावं लागलं, ती आहे 93वी घटनादुरुस्ती 2006 यानुसार 93वी घटनादुरुस्ती 2006 नुसार या कलम 15मध्ये 5 हे कलम इन्सर्ट करण्यात आलं व इथून काय चालू झालं, परत एकदा OBC यांच्यासाठी काय तिथे कायद्याद्वारे म्हणजे एखादी एज्युकेशन इन्स्टिट्यूट वगैरे असेल तर तिथं पूर्वी SC ST या विद्यार्थ्यांना जशा पद्धतीने रिझर्वेशन मिळायचं तसंच OBCच्या विद्यार्थ्यांना देखील तिथं काय रिझर्वेशन मिळू लागलं. कितवी घटनादुरुस्ती आहे, 93वी घटनादुरुस्ती आहे व यानुसार कलम 15मध्ये पाचवं कलम जोडण्यात आलेलं आहे. तर हे अशा पद्धतीने इथं तरतुदी वगैरे आहेत. तर हे झालं आर्टिकल 15. ओके, त्यानंतर कलम 16मध्ये पहा पुणे याच्या पण पुढे गेल्यानंतर अगदीच जे SC आणि STचे जे कॅन्डिडेट वगैरे आहेत, ओके, जे की सेवामध्ये आहेत, मग त्यांना पण तिथं प्रमोशनमध्ये पण आरक्षणाची वगैरे तरतूद करण्यात आलेली आहे. आता ती आपल्यासाठी गरजेचे नाही व UPSC पण तशा पद्धतीचे प्रश्न विचारलं नाही पहा की प्रमोशनच्या आरक्षणामध्ये वगैरे कशा पद्धतीच्या तरतुदी आहेत. पण त्यांनी अगदी समानतेचा हक्क वगैरे यामुळे ते परीक्षेला प्रश्न वगैरे येण्याचे जास्त चान्सेस आहेत की धर्म, वंश, लिंग, जात किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई आहे, पण socially and educationally backward classes यानुसार तुम्ही भेदभाव करू शकता, असं काय पहिली घटना दुरुस्तीच आपल्याला तिथे परमिशन देते. मग त्यानंतर SC आणि ST यांना आरक्षणाची तरतूद लागू झाली. तसेच पुढे गेल्यानंतर 96वी घटना दुरुस्ती झाली व तिथं OBC हा शब्द देखील टाकण्यात आला, अदर बॅकवर्ड क्लासेस, कारण इथं फक्त बॅकवर्ड क्लासेस होतं तर त्याला अदर बॅकवर्ड क्लासेस करून 93वी घटना दुरुस्ती पण तिथं इन्सर्ट करण्यात आली व 15(5) हे कलम टाकण्यात आलं. मग त्यानंतर पहा नरेंद्र मोदी सरकार आलं व त्यानंतर 2019मध्ये आणखीन एक घटना दुरुस्ती झाली. ओके, 103वी घटना दुरुस्ती झाली, 103rd घटना दुरुस्ती झाली व यानुसार त्यांनी काय केलं, 15(6) हे कलम इन्सर्ट केलं. 15(6) नुसार काय करण्यात आलं, मग आता इथं EWSचं आरक्षण इथं तरतूद लागू झालेली आहे. I hope तुम्हाला समजलेलं असेल की 10% जे आरक्षण आहे 15(6) नुसार कशा पद्धतीने मोदी गव्हर्नमेंटने दिलेलं आहे. I hope हे सर्व तुम्हाला 15वं कलम जे आहे त्यामध्ये जे दुरुस्त्या झालेल्या आहेत, म्हणजे पहिली घटना दुरुस्तीपासून ते 103वी घटना दुरुस्तीपर्यंत 15व्या कलमामध्ये ज्या काही दुरुस्त्या झालेल्या आहेत त्या आपण आता इथं पाहिलेल्या आहेत. ओके, 10% आरक्षणाची तरतूद म्हणजे कशा पद्धतीने EWS आरक्षण वगैरे हे सर्व तुम्हाला समजलेलं असेल. त्यानंतर मराठा आरक्षणाची तरतूद पण कशा पद्धतीने म्हणजे ढोबळमानाने तरी I hope तुम्हाला समजलेले असेल, कारण पहा हे खूप व्हास्ट टॉपिक आहे. मी थोडंसं फास्ट फॉरवर्डमध्ये वगैरे सांगण्याचा प्रयत्न केला आहे, कारण आपण पॉलिटी आणि फंडामेंटल राईट शिकत नाही आहे. ओके, फंडामेंटल राईट जर खऱ्या अर्थाने जर मला शिकवायचं म्हटल्यानंतर पहा मी अगदी 2 तास तरी एका एका कलमासाठी नक्की घेईन. ओके, कारण खूप डीपमध्ये वगैरे जावं लागेल, डीपमध्ये पण त्यानंतर वाईट असेल आपलं आवाका खूप असेल पॉलिटीचा. त्यानंतर प्रत्येक केस वगैरे इथं डिस्कस करावं लागेल. आता मंडल जी जी केस आहे ना ती मी डिस्कस केली नाही, तर फक्त आपण कोणती केस केली, चंपकाई दोराजन ही केस आपण फक्त डिस्कस केलेली इथं आहे. ओके, म्हणजे प्रत्येक केस डिस्कस करत आपल्याला हे पुढे जायचं म्हटल्यानंतर थोडंसं वेळ लागेल, पण पहा आपल्याकडे टाईम कमी आहे, त्यामुळे मी काय फक्त एक केस तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे इथे. ओके, त्यानंतर पुढे चला, हे पहा इथे 2019 हे सर्व इथं दिलेलं आहे, याच्या नोट्स वगैरे हे तुम्हाला अगदीच काम येतील, म्हणजे जे मी सांगितलेलं आहे ते इथं देण्यात आलेलं आहे, हे नोट्स आहेत असं तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर why did Interpol issue a blue corner notice against Prajwal. आता पहा इंटरपोलने काय प्रज्वल यांच्या विरोधात काय ब्ल्यू कॉर्नर नोटीस जारी केली. ओके, मग हे ब्ल्यू कॉर्नर नोटीस काय असते, तर अगदीच पहा तुम्ही आता प्रज्वल जर्मनीमध्ये आपल्या देशाचा कायदा लागू होत नाही पहा. ओके, कारण इंडियन कॉन्स्टिट्यूशन हे आपल्यासाठी, आपल्या भारत देशासाठी मर्यादित आहे. ओव्हरसीज बाउंड्रीसाठी तिथं आपला कायदा किंवा आपलं पोलीस किंवा आपलं सुप्रीम कोर्ट तिथं वर्क करू शकत नाही. मग यासाठी पहा जे कर्नाटका सरकारने बसवलेली जी SIT होती ना, त्या SITने अगदीच CBIची मदत घेतली. CBIची मदत का, तर CBI ही काय आहे, इंटरपोलची बॉडी म्हणून काम करते भारतासाठी. ओके, म्हणजे अगदी प्रत्येक देशामध्ये पहा इंटरपोलच्या एक एक एजन्सी वगैरे असतात, जसं की अमेरिकेची FBI वगैरे ते त्यांच्या पद्धतीने तिथे काम करत असते, तसं आपलं CBI आहे. ओके, मग त्यावेळेस लगेच इंटरपोलने त्यांच्या विरोधात काय ब्ल्यू कॉर्नर नोटीस वगैरे इश्यू केलेली आहे. कशामुळे, तर अगदीच ते बाहेर कुठे वगैरे जात असतील इन्फॉर्म करू शकतील भारतीय पोलिसांना वगैरे की हे हा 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 व्यक्ती इथं अशा पद्धतीने सापडला गेलेला आहे किंवा याचं पासपोर्ट वगैरे आम्ही इथं चेक इन केलेला आहे. याबद्दल काही शंका, काही सजेशन वगैरे असतील तर नक्की मला सांगू शकता.
व अगदीच म्हणजे जर एखाद्या दिवशी पहा टेक्निकल इश्यू वगैरे जर असतील, म्हणजे अगदीच पाऊस वगैरे आहे किंवा क्लायमेटिक चेंजेस वगैरे येत असतात, त्यामुळे जर शक्य झालं तर मी डेली घेईन. पण जर काही जर नॅचरल डिझास्टर वगैरे आपण म्हणू शकतो, तर तसं जर काही झालं ना तर थोडंसं एक दिवस आपला व्हिडिओ वगैरे येऊ शकणार नाही, याबद्दल थोडंसं खेद आहे. बाकी अगदीच तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये वगैरे सांगू शकता. Okay, thank you.